नमस्कार, आपण बघत आहात मराठी वृत्तपत्र निर्भीड सम्राटचे यूट्यूब चॅनल निर्भीड सम्राटमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बातमी आहे मुंबई कांदिवली पूर्व येथून. लोकसभामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असताना केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या विरोधामध्ये कांदिवली, दामूनगर, नालंदा बुद्ध येथून समतानगर पोलीस ठाणे येथे विविध पक्ष, संघटन, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा मी आंबेडकरवादी या शीर्षकाखाली काढण्यात आला. दामूनगर ते समतानगर पोलीस ठाणे असा मोर्चाचा मार्ग होता. दामूनगर नालंदा बौद्ध विहार येथून मार्गस्थ होत समतानगर पोलीस ठाणे येथे मोर्चा धडकला. या मोर्चामध्ये महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अमित शहा यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत मोर्चा यशस्वी झाला. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्या अनुषंगाने समतानगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या मोर्चामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं आहे त्याबद्दल मोर्चामधील माजी आमदार राम पंडागळे यांनी अमित शहा यांच्यावर गुन्हा नोंद करावा व अमित शहा यांना समतानगर पोलीस ठाणे येथे आरोपी म्हणून हजर करावे अशी मागणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्याकडे केली. यावेळी संपूर्ण समाजाच्या वतीने समतानगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चामध्ये प्रामुख्याने सहभागी झालेले माजी आमदार राम पंडागळे, शिवराम काळे, सुखदेव कांबळे, सुभाष यादव, बापूराव चव्हाण, धर्मेंद्र काळे, अरुण काळे, विठ्ठल नलावडे, पंडित कोकणे, विजय शिरसाठ, काशीनाथ पाखरे, पंडित कोकणे, गणेश नरवडे, संजय सपकाळ, बबन म्हस्के, रवी हिरवे, राम खैरे, वंदना म्हस्के, आम्रपाली काळे, उत्तम उघडे, विशाल डावरे, बाबासाहेब साळवे, शहामत शेख इत्यादी सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्ष संघटना पदाधिकारी यावेळी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या संदर्भातील संपूर्ण रिपोर्ट पुढील प्रमाणे.
गुन्हेगार आहे. बाबासाहेब आमचे दैवत आहेत, बाबासाहेब आमचे देव आहेत. ज्या हरामखोराला देव वाटत नाही त्याला पार्लमेंटमध्ये घुसा साहेब आणि बेड्या घालून इथे आणा. आम्ही आपल्याला आपल्या समाजाच्या वतीने निवेदन देतो की ताबडतोबीने आपण निर्णय घ्या आणि त्याला बेड्या घालून कांदिवलीमध्ये फिरवा. जय भीम.
पुढे.
एस पीवरती त्या प्रमुखावरती खुनाचा गुन्हा घ्या अशा तऱ्हेचे आम्ही निवेदन केलेलं आहे. ज्या बाबासाहेबांनी ज्यांनी अपमान केला त्या हरामखोराला पायाखाली तुडवा आणि बेड्या घालून कांदिवलीमध्ये फिरवा हे निवेदन द्यायला आम्ही इथे आलेलो आहोत.
या मोर्चामध्ये महिलांचा देखील तेवढाच सहभाग आहे. विविध पक्षाच्या महिला आहेत, विविध धर्माच्या महिला आहेत. या महिलांचा देखील या ठिकाणी रोष पाहायला मिळत आहे. आपण महिलांच्या चर्चा करूया, त्यांच्या प्रतिक्रिया काय काय सांगणार तुम्ही?
पहिली गोष्ट, तो अधिवेशनमध्ये त्याच्या सरकारमध्ये राहायच्या लायकीचा नाही आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल हे शब्द जे वाक्य उच्चारले त्याला लाज वाटली पाहिजे. त्याच्या संविधानावर सगळ्या गोष्टी करतो, राहतो, खातो, पितो आणि त्याला नावं ठेवतो. अरे तू असशील तुझ्या देशातला तिकडचा तिकडचा कोण का पण पूर्ण महाराष्ट्र आमच्या संविधानावर चालतो. तू लाज विचार करून शब्द काढायचे होते. जोपर्यंत तू आता राजीनामा देणार नाही, नतमस्तक होणार नाही, तोपर्यंत आम्ही असंच आक्रोश करत राहू.
नक्कीच या या ठिकाणी महिलाचा आणि आंबेडकरी अनुयायांचा अमित शहा विरोधामध्ये रोष आहे. अमित शहानी माफी मागावी, जाहीर माफी मागावी असे भीम आर्मीकडून सांगितले आहे सांगितलं जात आहे. पूर्व मुंबई या ठिकाणी रानाच्या उद्यावर या ठिकाणी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये एकेरी उल्लेख केलेला आहे आणि त्या त्यांच्या त्या वक्तव्याच्या विरोधामध्ये मुंबईमधील दामोदरमधील जे भीम भीम अनुयायी आहे त्यांनी या ठिकाणी मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत काही भीमसैनिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार. काय सांगणार अमित शहानी जे वक्तव्य केले त्याबद्दल आपलं मत आहे?
बाबासाहेब आंबेडकर यांना एकाही भाषेमध्ये त्यांनी उल्लेख करून त्यांनी सांगितलं की आंबेडकर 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 असं काय करता तुम्ही? तुम्ही जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग भेटला असता. असं करून त्यांनी आपल्या समाजाचीच नाही तर सर्वसाधारण समाजाला त्यांनी चॅलेंज केलेला आहे, बहुजन समाजाला त्यांनी चॅलेंज केलेला आहे. जर आपण गप्प बसलो असतो तर आपण गांडूची अवलाद असतो. आपल्याला गांडूची अवलाद न राहता आपल्याला आक्रमक भूमिका घ्यायची आहे. याच्याबद्दल त्यांनी राजीनामा आणखी दिलेला नाही, राजीनामा तर दिलेलाच नाहीये, त्याबद्दल तर आपल्याला लाज वाटलीच पाहिजे. परंतु त्यांनी सुद्धा माफी सुद्धा मागितलेली नाहीये. त्यांनी माफी मागावी यासाठी आम्ही खूप आमची धडपड चाललेली आहे. बहुजन समाज गरीब समाज आहे, गरिबांची छेड करू नका. आम्ही जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहेत. आता जर आम्हाला चेटवलं तर आम्ही शांत बसणार नाही, घरात घुसून घुसून मारू आता आम्ही तुम्हाला लोकांना.
नक्कीच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये देखील एक दलित युवकावरती युवकाचा हत्याकांड झालं होतं, त्याचा देखील एक पडसाद दलितावरती आहे आणि त्यामध्येच केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी हे वक्तव्य करून दलिताच्या भावनेला अजून उद्रेक टाकण्याचं काम केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता भूमिका काय असणार आपली दलित समाज, बौद्ध समाज?
त्यांनी ज्या प्रकारे ईव्हीएम मध्ये घोटाळा करून आता बहुमताने सरकार आणलेलं आहे, त्याच पद्धतीने आता या लोकांनी बहुजन समाजाला दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्यांनी महाराष्ट्रामध्ये कोणी पक्ष नेता ठेवलेला नाहीये, म्हणजे आपला आवाज उचलणार कोण?
आता महाराष्ट्रामध्ये म्हणून ह्या लोकांनी ही वारंवार आपल्यावरती होत असलेला अन्याय, अत्याचार, आता झालेला परभणीमध्ये हत्याकांड, पोलीस चौकीमध्ये पोलीस चौकीमध्ये आता झालेला आपल्यावरती अन्याय, याबद्दल याबद्दल पोलिसांनी माफी मागितली पाहिजे आणि मुख्यमंत्र्याची ही दादागिरी आहे, या दादागिरीवरती आपण आवाज उचलला पाहिजे. यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहेत आणि अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे यासाठी सर्व आम्ही एकदम जोराने एकत्र आलेलो आहोत. यासाठी आमचा मोर्चा निघालेला आहे. पोलीस चौकीमध्ये आमची मागणी आहे की अमित शहाने राजीनामा द्यावा आणि माफी मागावी.
आपल्यासोबत भीमानुयायी सकपाळ संजय सकपाळ आहेत, ते आरपीआयचे आहेत. या ठिकाणी जो मोर जो मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये विविध पक्ष संघटना इतर समाजाचे व्यक्ती देखील या समाजाचे इतर समाजाचे लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हा मोर्चाचा उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रामधून निघत आहे, त्याच पद्धतीने कांदिवली पूर्वमधून निघत आहे. काय सांगणार तुम्ही या मोर्चाची तुमच्या रूपरेषा आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यावरती आपण काय सांगणार?
अमित शहानी जे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या
स्लो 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 स्लो
विचाराला आणि भारतीय संविधानाबद्दल जे अपमानित शब्द बोललेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो आणि अमित शहाचा राजीनामा पाहिजे.
चला या या हळूहळू.
अमित शहाला अमित शहावर गुन्हा नोंद झाला पाहिजे, हे आंबेडकरी जनतेची मागणी आहे. म्हणून सगळे पक्षीय नेते, कार्यकर्ते, आंबेडकरी जनता या ठिकाणी उपस्थित झाली आहे आणि या संपूर्ण धिक्कार मोर्चेमध्ये महिला मोठ्या प्रमाणात आहे, मुलं आहेत, सगळे युवा पिढी आहेत. या मोर्चामध्ये सहभाग झालेले सगळे आपले आंबेडकरी जनतेचे कार्यकर्ते यांनी जे सहभाग दाखवला आहे की आम्ही आंबेडकरी जनता आता पण जिवंत आहे. आमच्या भीम का जो बच्चा है आज भी जिंदा है और अंबेडकर के इस महाराष्ट्र में जो अमित शाह ने बाबा साहब का अपमानित करने का काम किया है, उसको उस पद से राजीनामा देके उनके ऊपर अट्रोसिटी एक्ट लगनी चाहिए, क्योंकि उसने दलित समाज का अपमान किया है. तो इस बात को हम लोग आगे लेके जाएंगे और आगे हो सकता है ये मोर्चा बड़ा रूपांतर करके महाराष्ट्र में और दिल्ली तक पहुंचेगा.